अरे नाही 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 नाही. आज अ, आम्ही आलोय नॉर्थ साईडला seattleच्या, पुन्हा एकदा नवीन डेस्टिनेशन. निघालोय डायब्लो लेक कडे. ते नॉर्थ कॅस्केड म्हणून नॅशनल पार्क आहे, तिथे येते. आणि ऑन the way थांबलोय आम्ही एका छोट्याशा टाउनमध्ये. इथे अ, बाजूला बघू शकता पूर्ण स्नो आणि बऱ्यापैकी हिरवळ आहे. आम्ही लंचला काहीतरी घेण्यासाठी इथे थांबलोय. लंच पिकअप करणार आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रवासासाठी निघणार आहे. आणि आमच्या बरोबर आज अ, फिरण्यासाठी दोन मेंबर अजून आहेत. त्यांचं इंट्रोडक्शन तुम्हाला मी करून देणार आहे आता. तुम्ही बघू शकता, न्यू मेंबर आमच्या ट्रिपमध्ये आज आहे ईशा.
हाय, वीडियो बना रहे हो इसका?
आणि हा,
मतलब क्यों?
हमारे ट्रिप का जो हम घूम रहे हैं और
Youngest member of the group.
हाँ, youngest member in the group Whisky है हमारे साथ आज. अरे नहीं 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 नहीं, नो नो नो. विस्की विस्की आहे आज आमच्या बरोबर फिरण्यासाठी. तर विस्कीचं जरा खाण्यापिण्याची व्यवस्था करायचं चालू आहे.
विस्कीची की स्वतःची?
हे इथे एक छोटं बर्गरचं शॉप आहे, तिथे आम्ही बर्गर ऑर्डर केलेत. आणि या शॉपच्या बाहेर पण अजून हॅलोईनचं हॅलोईनचं डेकोरेशन आहे इथे यांनी केलेलं. खूपच अ, छोटंसं टाउन आहे हे आणि हे सगळ्या डोंगरांच्या मध्ये वसलेलं आहे ॲक्च्युली. आणि या बाजूच्या डोंगरावरती तुम्ही स्नो पण बघू शकता, वरती अजून आहे. आणि बर्गर खाण्यासाठी इथे बाजूला त्यांनी यांच्या रेस्टॉरंटच्या बाहेर आउटडोअर सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. छान टेबल सेटअप आहेत आणि खूप असे डिस्टन्सवर ठेवलेले आहेत बऱ्यापैकी. आणि थोडी थंडी आहे, त्यामुळे उन्हामध्ये इथे बसून अ, छान लंच करणार आहोत आम्ही थोडा. विस्की पण आलेली आहे लंच करण्यासाठी आमच्याबरोबर. हे आलेले आहेत आमचे बर्गर आणि फ्राईज.
एकच आहे ना, नाही काय घे.
इथे लंच करून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघणार आहे. इथून अजून डायब्लो लेक आहे एक तासावर.
कर बरं, जावा.
विस्कीचा पण खाण्याचं पिण्याची व्यवस्था झालेली आहे.
लंच करून पुढे निघालोच आणि पंधरा वीस मिनटं पुढे आलो आणि तेवढ्यामध्ये आम्हाला खूप छान स्पॉट दिसला. सो आम्ही पुन्हा एकदा छोटासा ब्रेक घेतला इथे आणि आजूबाजूचा परिसर खूपच छान आहे इकडे. आणि नदीचं पात्र आहे इथे बाजूला एक, त्यामुळे आम्ही त्या नदीच्या पात्राच्या बाजूला गाडी थोडी थांबवली. समोर माउंटनवरती स्नो पण दिसेल तुम्हाला. इथे माहिती लिहिले या रिव्हर फ्रंटची, Skagit wild and scenic river system. आणि हे आहे हे रिव्हर फ्रंट. लोक छान त्यांचं खाण्याची सामान वगैरे खाण्याचं घेऊन बाजूला बसले तिथे बेंचेसवरती पाण्याच्या बाजूला. अजून इथून डायब्लो लेक आहे ऑलमोस्ट थर्टी थर्टी फाय मिनिट्सवर. खूपच मोठं आहे नदीचं पात्र. समोरच्या माउंटनवरती तुम्ही बघू शकता पूर्ण स्नो.
सारे आदमी ऐसे ही रहते हैं.
विस्की पण गाडीतून खाली उतरलेलं आहे.
अच्छा किया तो मेरा बेटा मेरा बेटा कुछ गलत किया तो तेरा बेटा.
विस्कीला गाडीमध्ये अजिबात आवडत नाही बसलेलं, ती गाडीतून खाली उतरल्या उतरल्या पळायला चालू करते. पाणी नदीचं बघू शकता, खूपच मोठं पात्र आहे नदीचं या, आणि पाणी पण बऱ्यापैकी फ्लोमध्ये वाहत आहे. आणि हे सगळं वरती स्नो मेल्ट होऊन आल्यामुळे त्यामुळे ही नदी बाराही महिने याला पाणी असतं.
पिल्ल्या, हे बघ, तुझे ना अंदर जाना है क्या बेटा? हो बेटो.
विस्की मला मला थोडी डॉग्सची भीती वाटते, त्यामुळे मी थोडासा लांब असतो, पण तरी विस्की is comparatively बऱ्यापैकी
Sit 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 sit.
छान छान डॉगी आहे. त्याला फक्त असं कुरवाळत राहावं लागतं.
ऐसा चाहिए.
आणि इथून आता पाच मिनिटाचा हा ब्रेक घेऊन आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला.
फायनली आम्ही डायब्लो लेकच्या इथे पोहोचलेलो आहे. हा आहे डायब्लो लेकच्या आजूबाजूचा परिसर. आमच्या गाडीने होत्या तेवढ्या पेट्रोलमध्ये ॲटलिस्ट इथपर्यंत तरी पोचवलं आहे. रिटर्न कसं जायचं हा पुढचा प्रश्न बघू आम्ही इथली एक ट्रेल केल्यानंतर. एक दीड माईलची हाईक आहे वन वे, ती इथे आम्ही करणार आहे. आणि हा आहे डायब्लो लेक. इथे रिफ्लेक्शन बघा समोरच्या डोंगराचं पाण्यामध्ये काय मस्त पडलं आहे. आणि त्या ब्रिजच्या पलीकडे पण तो कंटिन्यूड लेक आहे, खूप मोठा लेक आहे. पूर्ण या डोंगरांनी ॲक्च्युली चारी बाजूंनी कव्हर केलेलं आहे त्या लेकला आणि त्याच्यामध्ये हा मा डोंगराच्या वरती माउंटनमध्ये लेक आहे. इकडे पण खूप छान रिफ्लेक्शन आलं आहे. येताना बऱ्यापैकी ऊन होतं या परिसरामध्ये, पण आता आम्ही डोंगरांच्या मध्ये आलो एकदम मध्यभागी, त्यामुळे ते खूप जास्त थंडी आहे आणि खूपच छान फॉल कलर्स पण आहेत आणि खूप सारी झाडाची पानं इथे गळून पडलेली आहेत बघतं, त्याच्यामुळे पाथवे पण एकदम कलरफुल झाला आहे या ट्रेलवरचा. आणि इथे कॅम्प ग्राउंड आहे ॲक्च्युली. सो या कॅम्प ग्राउंडवर तुम्ही बघाल लोकांनी छान या लेकच्या बाजूला टेंट वगैरे टाकलेले आहेत आणि टेंटच्या बाजूला छान ग्रिल वगैरे आहे. या ग्रिलरवरती चिकन किंवा बाकीच्या गोष्टी ग्रिल करून मस्त चेअर वगैरे टाकलेले आहेत. खूपच छान कॅम्पिंग साईट आहे ॲक्च्युली लेकच्या एकदम बाजूला. या इथे या वरती माउंटनवरती पण स्नो आहे अजून. विस्कीची मस्ती चालू झालेली आहे परत एकदा गाडीतून खाली उतरल्या उतरल्या.
मस्ती नहीं है, गुस्सा कर रही है वो, पानी चाहिए उसको.
आणि आपला मित्रांनो काय प्लॅन आहे, कसं आता गाडीचं फ्युएल संपलं?
We have to take a lift and then go hundred miles
हा
or else गाड़ी को ढूंढो वहाँ.
मल्टिपल ऑप्शन्स आता लोक कसं जाऊ शकतो आपण त्याच्यावर
ऑप्शन सब कुछ है, बट एक ही ये है, क्या बोलते हैं उसको.
I have the best option.
बोलो.
हम लोग लिफ्ट लेते हैं और इधर रुको, we'll send him.
<laughs> नहीं तो विस्की हमारी मदद कर सकती है.
नहीं तो कोई जाके रोड असिस्टेंट है.
तो चला आता आपण सुरू करूया आमच्या आपल्या हायकिंगला.